ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतो आहोत. मी मेट्रो स्टेशनमध्ये आहे, ज्या ठिकाणी मेट्रोमध्ये पूर्ण पाणी शिरलंय त्या ठिकाणी मी आहे. आपण हे बघतोय, हे बघा इकडे मेट्रो स्टेशन आहे जे पूर्णतः पाण्याखाली गेलेलं आहे. हा एंट्री एरिया आहे, या ठिकाणी तिकीट घर आहे. पूर्णतः अक्षरशः चिखल पसरलेला आहे मेट्रो स्टेशनमध्ये. माझ्या पायाखाली बघा, इकडे पूर्णतः चिखल पसरलेला आहे आणि आपण बघतोय की मेट्रो प्रकल्प त्यामुळे पाण्यात गेला का चिखलात गेला का? एवढे करोडोंचा पैसा खर्च केलेला आहे मेट्रो 3 भुयारी प्रकल्पासाठी, मात्र ही मेट्रो स्टेशनची अवस्था आहे. या ठिकाणचं तिकीट घर आपण बघतोय, तिकीट कार्यालय आहे, समोर तिकीट कार्यालय आहे आणि आपण बघतोय की मेट्रो स्टेशनचं हे तिकीट कार्यालय जे पाण्याखाली गेलेलं आहे. इथे पूर्णतः चिखलाचं साम्राज्य आहे. आजूबाजूला राहणारे जे रहिवासी आहेत, मला सांगा की काय अडचणी आल्या? तुम्ही आजूबाजूला राहणारे रहिवासी आहात,
रात्रीपासून आहे ना पाऊस पडलाय ना, अक्षरशः घरामध्ये संडासचं पाणी आलंय.
घरामध्ये संडासचं पाणी आले, घर भरले.
लहान लहान पोरं रात्रभर जागी आहेत.
हा, मग ह्या लोकांनी मेट्रोवाल्यांनी काय कामं केलीत?
मग जायचं कुठं? मेट्रोवाल्यांनी पैसे घेतलेले आहेत, मग कामं केली का या लोकांनी? एक दिवस नाही मॅडम.
आज लोक अडकलेत खाली, मेट्रो
आता एक मला.
कोण कोण लोक अडकलेत खाली?
पॅसेंजर लोक अडकलेले आहेत खाली. या लोकांनी कुठल्या उद्देशावर गव्हर्नमेंटने एवढा पैसा लावलाय?
आता सुद्धा मेट्रो खाली अडकलेली आहे.
हो, पाणी बघा, इकडे बघा पाणी. स्थानिक लोकांना पण त्रास होतो या सगळ्या गोष्टीचा.
तुमच्या भागामध्ये जेव्हा मेट्रो प्रकल्प केला गेला, जेव्हा भूमिगत काम सुरू झालं, खोदकाम सुरू झालं, तेव्हा अशी काही परिस्थिती ओढवेल असा अंदाज होता का तुम्हाला?
अजिबात पहिल्यापासून इकडे माहिती होतं की इथे पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून. पहिल्यापासून पाणी इथे 7 ते 10 मीटर खोदल्यानंतर पाणी लागतोच लागतो. पाण्याचा प्रॉब्लेमच आहे इकडे पूर्वीपासूनच.
मेट्रोचं काम करताना काळजी घेतली नाही असं वाटतंय तुम्हाला?
100% या लोकांनी काळजी घेतली नाही आणि पूर्ण इकडे मनमर्जी कारोबार केलेला आहे लोक.
नक्की आपण नेमकं दृश्य काय आहे ते दाखवतो आहे. मी माझ्या कॅमेरामॅनला विनंती करेल की पुढे येण्याची विनंती करेन. इकडे आपण बघतोय की मेट्रो स्टेशनमध्ये पूर्णतः पाणी शिरलेलं आहे. आपण जर आणखी थोडं पुढे जाऊन बघितलं तर लक्षात येईल की ज्या ठिकाणाहून मेट्रोची प्रवेशद्वारं आहेत ती सुद्धा पाण्याखाली गेलेली आहेत. इकडे माझ्या मागे जर तुम्ही बघितलात तर संपूर्ण मेट्रो सेवा ही खंडित झालेली आहे. आचार्य अत्रे नगर ते वरळी हा संपूर्ण मेट्रो पट्टा हा बंद करण्यात आलेला आहे. इकडे जर आपण बघितलं तर तिकीट घरं बंद आहेत, त्यासोबतच एस्केलेटर सुद्धा बंद आहेत, प्रवासी अडकलेले आहेत अशी सुद्धा माहिती आपल्याला मिळाली. मात्र त्यासोबतच आता आपण बघतो आहोत की इकडचे जे स्थानिक आहेत त्यांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे की जेव्हा भूमिगत मेट्रोचं काम सुरू झालं तेव्हा वारंवार ही विनंती केली जात होती की याची नीट तपासणी व्हावी, मात्र ही तपासणी झाली नाही. माझ्या पायाखालचं दृश्य तुम्ही बघताय. माझ्या कॅमेरामॅनला विनंती करेल की हे जो चिखल आहे तो आपण दाखवूयात मुंबईकरांना की अक्षरशः मेट्रोचा पैसा या चिखलात गेलाय का, पाण्यात गेलाय का, असा प्रश्न त्यामुळे निर्माण होतो. इथे सुरक्षा रक्षक आलेले आहेत, त्यांनी खरं तर शूट करायला आपल्याला परवानगी देत नाहीयेत.
थांबा, लोकांना दिसू द्या काय आहे ते, लोकांना दिसू द्या इकडे काय आहे ते.
मात्र इथल्या स्थानिकांचा जो रोष आहे,
न्यूजवर दिसू द्या, असं नाही. हात नका लावू, हात नका लावू, दिसू द्या लोकांना त्रास.
गोंधळाचं वातावरण आहे या ठिकाणी, स्थानिकांचा रोष आहे आणि हे संपूर्ण मेट्रो स्टेशन हे आता पाण्याखाली गेलेलं आहे. आपण बघतोय की इकडचा संपूर्ण पट्टा बघा, एस्कलेटर बघा, इकडे संपूर्ण पट्टा पाण्याखाली गेलेला आहे. आणि मुळात अशा पद्धतीने इथे जेव्हा चिखल होतोय, जेव्हा हे डेब्रिज पडतंय, तेव्हा मेट्रोचा हा लाखो करोडोंचा पैसा गेला कुठे असा प्रश्न तयार होतो. मेट्रोची ही साधन सामुग्री आहे, इकडे बघूयात आपण. मेट्रोची ही साधन सामुग्री आहे ज्या ठिकाणी चेकिंग केलं जातं, हे सुद्धा उद्ध्वस्त झालेलं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात पहिलाच पाऊस आहे. ठीक आहे, ठीक आहे, जातोय आम्ही, जातोय आम्ही. फक्त मुंबईकरांना सांगतोय की कशा पद्धतीने ही मेट्रोची असुविधा झालेली आहे. खरं तर मेट्रोचा हा एकमेव मार्ग होता, इथे रिपोर्टिंग करण्यापासून अडवलं जातंय. खरं तर जेव्हा रेल्वे अडकतात तेव्हा सत्य परिस्थिती आपण दाखवतो लोकांना, मात्र मेट्रोची जेव्हा सुविधा अडकते तेव्हा ती दाखवायला आडकाठी केली जाते, ही आडकाठी केली जाते आणि त्याच्यामुळे मेट्रोचं शूट करायला ही परवानगी दिली जात नाही. मात्र पुन्हा एकदा या प्रेक्षकांना दृश्य दाखवलं पाहिजे की मेट्रोची ही हालत आहे. पहिला भूमिगत मेट्रो प्रकल्प मुंबईतला जो करोडोंचा खर्च करून आपण केलेला आहे, मात्र ही अवस्था आहे. ही जी उपकरणं आहेत, ही अवस्था आहे. ही उपकरणं पहिल्याच पावसात, मान्सूनपूर्व पावसातच या ठिकाणी गेलेली आहेत. शूट करायला परवानगी दिली जात नाही आणि इथून बाहेर काढलं जात आहे. तुम्ही त्यांना देखील बाहेर काढा, तुम्ही त्यांना देखील बाहेर काढा, तुम्ही त्यांना देखील बाहेर काढा.
मॅडम प्लीज चला. मग हे आले कुठून? अब आहे किधर से?
अहो माझ्या कॅमेरामॅनला तर घेऊ द्या.
घेते घेते, पाठवतो, चला.
नाही, माझ्या कॅमेरा, अहो तिकडनं जातीये मी,
सोडतो, प्लीज सोडतो, चला प्लीज थोडा सपोर्ट करा. तुम्हाला मॅडम तिकडून गेट बंद आहे. ऐका, तुम्हाला जे पाहिजे होतं ते
तिकडनं रस्ता आहे, तिकडनं रस्ता आहे. अहो रस्ता तिकडनं आहे,
एक मिनिट, ऐका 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 ऐका.
अहो तिकडनं रस्ता आहे, मला तिकडनं जाऊ द्या. अहो चाललोय आम्ही, आता जाऊ द्या. अहो संपलं, लाईव्ह संपलं, आता नका मारू शिट्ट्या, कानाला त्रास होतोय. तर इथे आता आपण दृश्य बघतोय, मेट्रोचं हे दृश्य आहे. इकडे मागे बघितलं तर आपण बघूयात की हा मेट्रोचा प्रवेशद्वाराचा रस्ता कसा आहे. एकदा दृश्य झी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. बाजूला सरक ना.
आणि हा पायाखालचा रस्ता आहे, पायाखालचा रस्ता आहे हा. आणि अक्षरशः जिन्यावरनं पाणी वाहत आहे, जिन्यावरनं पाणी वाहत आहे. सनी, माझ्या कॅमेरामॅनला विनंती आहे, जिन्यावरनं अक्षरशः पाणी वाहत आहे. ही अवस्था आहे मेट्रो स्टेशनची. आचार्य अत्रे वरळी स्टेशन, वरळी स्थानक अक्षरशः धबधब्याचं स्वरूप आलेलं आहे. आचार्य अत्रे वरळी स्थानक, शिट्ट्यांच्या आवाजात आम्हाला बाहेर काढलं जात आहे पत्रकारांना. आणि इथे अक्षरशः तळ साचलंय, समोर समोर अक्षरशः तळ साचलेला आहे.
चला चला एका
मेट्रो स्टेशनचा हा रस्ता आहे. चला पुढे चला.
हो आलो दम.
इथे आपण बघतोय की जो पडझड झालेला जो सगळं सामान आहे, पडझड झालेली जी अवस्था आहे ती या ठिकाणी आपण बघतो आहोत. कॅमेरामॅनला विनंती आहे की इथली पडझड झालेली अवस्था दाखवावी. ऐक ना, एक शूट घेतो का? मी लाईट करते.
बायकांना पुढे अंगावर हात टाकून फायदा घेता का? शिट्ट्या मारता, शिट्ट्याच्या आवाजात तुम्ही आवाज दाबायचा प्रयत्न करता.
एंट्री कशी दिली?
Thank you बाई. काय नाव तुझं?
विकास साळवी, मनसेचा शाखाध्यक्ष आहे.
Thank you.
Santosh Biri, Sandeep Deshpande आहेत ना.
आता माझं लाईव्ह कसं गेलं मला माहित नाही. Thank you, thank you.
भेटलं तुम्हाला. संदीप देशपांडेला बोलू का बाई? बोलू का?
संदीपला कुठे आहे संदीप? संदीपला बाहेर बोलवून घ्या. बोला ना, कुठे आहे संदीप? बोला.
तर आपण ही दृश्य पाहतोय, भुयारी मेट्रोची काय स्थिती आहे ती झी 24 तासनं मुंबईकरांसमोर आणलेली आहे. मात्र झी 24 तासच्या प्रतिनिधी मनश्री पाठक आणि आमचे कॅमेरामॅन यांना वृत्तांकनाला तिथून आळा घातलेला आहे आणि त्यांना बाहेर जायच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अक्षरशः त्यांना हाकलण्यात आलेलं आहे. ही संपूर्ण स्थिती मुंबईकरांसमोर झी 24 तासनं मांडलेली आहे. संपूर्ण त्या मेट्रो स्टेशनमध्ये चिखल झालेला होता, डेब्रिज पडलेलं होतं, तसंच इतर साहित्य सुद्धा अस्ताव्यस्त पडलेलं होतं. अतिशय महत्वाकांक्षी असा हा भुयारी मेट्रो मार्ग आणि तो सुरू झाल्यानंतर ही पहिल्याच पावसात अवस्था झालेली आहे. कशा पद्धतीने मेट्रो मुंबईकरांसाठी गाजावाजा करत हा प्रकल्प सुरू करण्यात आलेला होता. इथे पाणी साचणार नाही असंही सांगण्यात आलेलं होतं. मात्र पहिलाच पाऊस आणि या पहिल्याच पावसामध्ये या मेट्रो स्टेशनची पोलखोल झालेली आहे. मोठा खर्च यासाठी करण्यात आलेला होता. मुंबईकरांचा प्रवास सुखकर व्हावा, सुकर व्हावा यासाठी हे मेट्रो स्टेशन सुरू करण्यात आलेलं होतं.
आणि मनश्री आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडली गेलेली आहे. मनश्री, आपल्या वृत्तांकनाला आळा घालण्यात आलेला होता आणि तुम्हाला बाहेर जायच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. सध्या काय स्थिती आहे?
होय, सध्याची परिस्थिती आहे ती बघताय की मी मेट्रो स्टेशनच्या बाहेर आली आहे. अजूनही सुरक्षा रक्षक आपल्याला अडवतायत. अक्षरशः शिट्ट्यांच्या आवाजात पत्रकारांचा आवाज कसा दाबला गेला हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. ज्या ज्यावेळी खरं तर रेल्वे सेवा खंडित होते मुंबईतली, आपण रिपोर्टिंग करतो, आपण वार्तांकन करतो, त्यावेळी अशा पद्धतीने अडवणूक होत नाही, हे विशेषत्वाने मला सांगावंसं वाटतंय.
अगदी.
मात्र आता बघताय तुम्ही शिट्ट्यांचा आवाज बघताय, या शिट्ट्यांच्या आवाजात रिपोर्टरचा आवाज, झी 24 तासच्या वार्ताहराचा आवाज दाबला जातोय का हा प्रश्न आहे. शिट्ट्यांच्या आवाजात हा आवाज दाबला जातोय का? कारण मुंबईच्या जनतेला आता हे उत्तर मिळणं अतिशय गरजेचं आहे.